शेतकऱ्यांसाठी खुशखबर, आता फक्त सात मिनिटात एकरभर पिकावर फवारणी. हो, हे खरंय, कारण शेतकऱ्याच्या पाठीवरचं पंपाचं ओझं घालवण्यासाठी अल्नाई कंपनी घेऊन आली आहे अत्याधुनिक यंत्रणा, म्हणजेच ड्रोनद्वारे फवारणी, आणि तीही अगदी माफक दरात. पिकाच्या सुरुवातीपासून तर शेवटपर्यंत फवारणी पॅकेज घेतल्यास त्यातही डिस्काउंट, म्हणजेच सोने पे सुहागा. हजारो एकरचा फवारणी अनुभव असलेले कुशल ड्रोन चालक, श्रम, आरोग्य, वेळ, पैसे आणि औषधांचीही बचत, शिवाय सुरक्षेची हमी. तेव्हा आजच संपर्क करा Alnai farmer producer company Sangamner, proprietor Sahil Phatangare. संपर्क सत्याहत्तर सातशे चाळीस सतरा चारशे सोळा आणि पंच्याण्णव चारशे सत्तावन्न शून्य तीन नऊशे सहासष्ट. पाटामधून पाण्याची गळती होत असल्यानं नागरिकांनी प्रशासनाला धारेवर धरलंय. तर उद्या सव्वीस जानेवारीला शेतकरी कालव्यात उड्या मारणार आहेत असा इशारा प्रशासनाला शेतकऱ्यांनी दिला. त्यामुळं तहसीलदार आणि पाटबंधारे विभागानं या कालव्याची पाहणी केली आहे. कळस खुर्दमध्ये निळवंडे धरणाचा डावा कालवा हा उंचावर आहे. एका बाजूला माती तर दुसऱ्या बाजूला दगडी असल्यानं अस्तरीकरण करूनही मोठ्या प्रमाणावर पाण्याची गळती होतीये. त्यामुळं शेतकऱ्यांच्या घरांचं आणि शेतीचं मोठं नुकसान होत आहे. कोंझिरा, बोगदा, कळस खुर्द, तेलम वस्ती, रेडेगावचा परिसर रेड झोन हॉटस्पॉट असूनही जलसंपदा विभागाकडून याकडे दुर्लक्ष केलं जात आहे असं कळस ग्रामस्थांचं म्हणणं आहे. याबाबत ग्रामस्थांनी पंधरा जानेवारीला प्रशासनाकडे तक्रार अर्ज केला होता. प्रशासनानं याबाबत दखल न घेतल्यामुळं कळस ग्रामस्थांनी अखेर तहसीलदार डॉक्टर सिद्धार्थ मोरे, कार्यकारी अभियंता प्रवीण हापसे, मुख्य अभियंता प्रकाश मिसाळ या अधिकाऱ्यांची भेट घेऊन जलसंपदा मंत्री राधाकृष्ण विखे पाटील, गोदावरी पाटबंधारे विकास महामंडळाचे संतोष तिरमनवार, उत्तर महाराष्ट्राचे मुख्य अभियंता प्रकाश मिसाळ, लाभक्षेत्र विकास प्राधिकरण अहिल्यानगरचे बाळासाहेब शेटे यांच्याकडेही तक्रार अर्ज केला. या अर्जामध्ये त्यांनी निळवंडे धरणाचं चाक तात्काळ बंद करावं, तसेच कळस खुर्द भागामध्ये बॉक्स कंडक्ट सी चॅनलचं काम करावं, भिंती ओल्या झाल्यात, घराच्या पायातून पाणी झिरपतंय, पिकांचं मोठ्या प्रमाणावर नुकसान झालंय, त्याची भरपाई मिळावी, अस्तरीकरण झालं तरी गळतीचा प्रश्न मिटण्याची शक्यता फार कमी आहे असं ग्रामस्थांचं म्हणणं आहे. याबाबत तहसीलदार डॉक्टर सिद्धार्थ मोरे, पाटबंधारे विभागाचे कार्यकारी अभियंता प्रवीण हापसे यांची तहसील कार्यालयात ग्रामस्थांनी भेट घेऊन या परिसराची पाहणी करण्यास सांगितलं. तर ही समस्या न सुटल्यास उद्या सव्वीस जानेवारीला कालव्यात उड्या मारून आंदोलन करण्याचा इशारा ग्रामस्थांनी दिला.
आम्ही सर्व कळस खुर्द गावातले ग्रामस्थ आणि डाव्या कॅनलने बाधित झालेले काही गावचे ग्रामस्थ या ठिकाणी मिटिंगसाठी आलो आहोत. तहसीलदार साहेबांनी आम्हाला काल परवा एक आज मिटिंग आपली आहे, काही इरिगेशनचे अधिकारी ठिकाणी येणार आहेत, आपण यावं अशा प्रकारची विनंती केली आणि आम्ही सगळ्या ठिकाणी उपस्थित आहोत.
आम्ही एक पाच सहा दिवसापूर्वी जे डाव्या कॅनॉलचं अस्तरीकरण अपूर्ण झालं राहिलेलं आहे आणि त्यामुळे जी नुकसान शेतीची आणि घरांची होत आहे त्या संदर्भामध्ये या ठिकाणी निवेदन दिलेलं होतं. जर आपण तातडीने त्या उपाययोजना केली नाही तर आम्ही सर्व कळसपुरी ग्रामस्थ या ठिकाणी पाटामध्ये उड्या घेऊन जलसमाधी घेऊ अशा प्रकारची भूमिका आमच्या सर्व ग्रामस्थांची आहे आणि म्हणून त्या अनुषंगानं या ठिकाणी मीटिंग आयोजित केली होती. या मीटिंगमध्ये कार्यकारी अभियंता हापशे साहेब आहेत, माने साहेब आहेत, तहसीलदार साहेब उपस्थित होते. सर्व ग्रामस्थांनी आपल्या त्या ठिकाणी म्हणणं मांडलं, परंतु आमचाही त्यांना एक प्रश्न असा होता की पहिल्याच रोटेशनमध्ये जेव्हा टेस्टिंग नावाखाली आपण पाणी वाहून नेलं तेव्हाच या तालुक्यातील डावा कॅनल असेल, उजवा कॅनल असेल, प्रचंड मोठ्या प्रमाणात शेतकरी नुकसान झाली होती. त्या ठिकाणी काही ठिकाणी घरं पडली, पण तरी देखील शासनानं कोणत्याही प्रकारची दखल न घेता पाणी वाहून नेण्याचं काम केलं. त्यावेळेस आमचा शब्द असा होता की हे रोटेशन बंद केल्याच्या नंतर आम्ही तातडीनं कॉन्क्रिटीकरण करू आणि मग दुसरं रोटेशन आम्ही त्या ठिकाणी सोडू. उजव्या बाजूचे जे लोक आहेत, ज्या ठिकाणाहून पाट खोलीत खोल गेलेला आहे त्या ठिकाणी अस्तरीकरणाची अजिबात आवश्यकता नाही. आमचं आम्ही मध्यंतरी त्याविषयी भूमिका मांडली होती की डाव्या बाजूला ज्या ज्या ठिकाणी लोक बाधित होतात, ज्या ठिकाणी उपळा आहे त्या ठिकाणी तातडीनं आपण अस्तरीकरण करावं. पण ज्या भागामध्ये अस्तरीकरणाची आवश्यकता नाही, पाट जिथं खोलून गेलेला आहे त्या खोल भागात जर पाणी जिरलं तर उद्या त्याचा फायदा आमच्या शेतकऱ्याच्या विहिरीला होईल, म्हणून त्या ठिकाणी शासनानं अस्तरीकरण करू नये, विनाकारण पैसा खर्च करण्याची शासनाला आवश्यकता नाही, अशी आमची भूमिका आहे.
या आंदोलनात शरद पवार राष्ट्रवादीचे तालुका अध्यक्ष सुरेश गडाख, भाजपा सोशल मीडियाचे जिल्हा संयोजक भाऊसाहेब वाकचौरे, विनय वाकचौरे, विकास वाकचौरे, बन्सी वाकचौरे, भाऊसाहेब डोके, भरत डोके, केरू डोके, लक्ष्मण तेलम, प्रवीण तेलम, प्रशांत तेलम, युवराज तेलम यांसह ग्रामस्थ सहभागी झाले आणि प्रशासनाच्या विरोधात कठोर पवित्रा घेण्याचं ठरलंय. Bharat Reghate, C news Marathi, Akole. एकवीस वर्षांची विश्वसनीय परंपरा म्हणजेच संदेश चष्माघर. आता एकोणावीसशे नव्याण्णव रुपयात दोन चष्मे. सर्व प्रकारचे ब्रँडेड गॉगल्स आणि स्पेक्ट्स उपलब्ध. प्रोग्रेसिव्ह लेन्सेसची संपूर्ण रेंज. नेत्रतज्ज्ञांमार्फत नेत्र तपासणी. सर्व प्रकारचे कम्प्युटर यूजसाठी चष्मे उपलब्ध. विनम्र आणि तत्पर सेवा. ठिकाण संदेश चष्माघर, गाळा नंबर एकतीस आणि बत्तीस, बस स्टँड कॉम्प्लेक्स, पहिला मजला, दत्त मंदिरा शेजारी, संगमनेर. प्रोप्रायटर अमोल देशमुख, एक्क्याण्णव पन्नास दोनशे नव्वद दोनशे नव्वद आणि ब्याण्णव सत्तर सदोतीस एक्केचाळीस चौऱ्याहत्तर.